मोहोळ नगर परिषदेची निवडणूक लागली असून राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत गेल्या चार ते पाच वर्षापासून निवडणुका रकडल्याने शहराचा विकास ठप्प झाला आहे रस्ते पाणी गटार यांच्या सुविधा आजही उपलब्ध होत नाही आहेत त्यामुळे या निवडणुकीत तरुण चेहरे पाहायला मिळणार आहेत प्रभाग क्रमांक नऊ हा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असून या प्रभागातून विकासाच्या मुद्द्यावर सरताजी सलीम शेख सय्यद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत यामागचे कारणही तसेच आहे या, या प्रभागातील सरताज सलीम शेख यांचे पती सरफराज सय्यद नेहमीच गरजू लोकांच्या मदतीला धावून जातात सरफराज सय्यद वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना मदत कक्षाचे तालुका अध्यक्ष असून त्यांनी गेल्या वर्षात अनेक गरजू रुग्णांना मदतीचा हात दिला आहे त्याबरोबरच त्यांनी आमदार राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे मार्गी लावले आहेत त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधून सामाजिक कार्य कार्यकर्ते सरफराज सय्यद यांच्या पत्नी सरताज सलीम शेख सय्यद उमेदवारीच्या प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत